गळ्यात दोरल बाजुला काळ मणी ग, विठ्ठल माझा पंढरीचा धनी ग. गळ्यात दोरल बाजुला काळ मणी ग, विठ्ठल माझा पंढरीचा धनी ग. भीमक राजाची रुक्मिण मुलगी पंढरपुरात देऊ केली. भीमक राजाची रुक्मिण मुलगी पंढरपुरात देऊ केली. रूप सावळी बघून झाली कुळी ग, रूप सावळी बघून झाली खुळी ग. विठ्ठल माझा पंढरीचा धनी ग. गळ्यात दोरल बाजुला काळ मणी ग, विठ्ठल माझा पंढरीचा धनी ग. रुक्मिण रुसली पंढरपुरात जाऊन बसली घोरवनात. रुक्मिण रुसली पंढरपुरात जाऊन बसली घोरवनात. संत मंडळी हाका मारा तिला ग, संत मंडळी हाका मारा तिला ग. विठ्ठल माझा पंढरीचा धनी ग, विठ्ठल माझा पंढरीचा धनी ग. गळ्यात दोरल बाजुला काळ मणी ग, विठ्ठल माझा पंढरीचा धनी ग. विठ्ठल माझा पंढरीचा धनी ग. कार्तिकीला वारी निघाली साधू संत सारे मिळूनी. कार्तिकीला वारी निघाली साधू संत सारे मिळूनी. विठ्ठलाची कृपा आमावरी ग, विठ्ठलाची कृपा आमावरी ग. विठ्ठल माझा पंढरीचा धनी ग, विठ्ठल माझा पंढरीचा धनी ग. गळ्यात दोरल बाजुला काळ मणी ग, गळ्यात दोरल बाजुला काळ मणी ग. विठ्ठल माझा पंढरीचा धनी ग, विठ्ठल माझा पंढरीचा धनी ग. चपोडेचे दिंडी चिरीतले नारी, गावू गावच्या बोलतात नारी. चपोडेचे दिंडी चिरीतले नारी, गावू गावच्या बोलतात नारी. भावेश्वरीची कृपा आमावरी ग, भावेश्वरीची कृपा आमावरी ग. विठ्ठल माझा पंढरीचा धनी ग, विठ्ठल माझा पंढरीचा धनी ग. गळ्यात दोरल बाजुला काळ मणी ग, गळ्यात दोरल बाजुला काळ मणी ग.
विठ्ठल माझा पंढरीचा धनी ग. विठ्ठल माझा पंढरीचा धनी ग. विठ्ठल माझा पंढरीचा धनी ग.